सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, TECH MAHESH या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विविध शासकीय उपक्रम तसेच येणाऱ्या ज्या योजना आहेत त्या संदर्भातील व्हिडिओ बनवले जातात. त्याचबरोबर टेक्निकल व्हिडिओ तसेच स्पर्धात्मक व्हिडिओ बनवले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये देखील या ठिकाणी आपल्याला चित्रामध्ये दिसत असेल की मोठा निर्णय राज्यात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान राबवत आहे. या संदर्भातील सविस्तर व्हिडिओ, उद्दिष्टे आणि बक्षिसे आणि महत्त्वाचं म्हणजे मूल्यमापन कशा पद्धतीने होणार आहे याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. चॅनेलला प्रथमच भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसचे हे परिपत्रक आहे. राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळाकरता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियान राबवण्याबाबत या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत ही राबवण्यात येत आहे. या अभियानाची व्याप्ती पहा. राज्यातील सर्व व्यवस्थापनांच्या व सर्व माध्यमांच्या शाळांनी सदर अभियानात सहभागी होणे अपेक्षित आहे. यामध्ये गट केलेले आहेत त्यांनी. दोन नंबरचं पहा, अ शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा, ब उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनांच्या शाळा अशा दोन वर्गवारीत या ठिकाणी अभियान राबवण्यात येणार आहे. त्याचबरोबर तिसरा आहे पहा, सदर अभियान बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रे, ब वर्ग अ व वर्ग ब च्या महानगरपालिकांचे कार्यक्षेत्र तसेच क उर्वरित महाराष्ट्र अशा स्तरावर राबवण्यात येणार आहे. सदर अभियान किती कालावधीचे असेल त्याचा कालावधी दिलेला आहे पहा. सदर अभियानाची सुरुवात औपचारिक कार्यक्रमाद्वारे होईल. त्यानंतर आयुक्त शिक्षण हे ज्या दिनांकास निश्चित करतील त्या दिनांकापासून पुढील पंचेचाळीस दिवसांच्या कालावधीकरता हे अभियान चालू राहील. या अभियानांतर्गत विविध उपक्रमांचे आयोजन या पंचेचाळीस दिवसात करणे आवश्यक राहणार आहे. यामध्ये तालुका स्तरापासून राज्यापर्यंत किती प्रकारची बक्षिसे आहेत तेही पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण महत्त्वाचा जो भाग आहे तो म्हणजे मूल्यमापन. या स्पर्धेत सहभागी होणारे किंवा या अभियानात सहभागी होणारे शाळांचे मूल्यमापन कशा पद्धतीने होणार आहे ते या ठिकाणी स्पष्ट केलेले आहे पहा. अ विद्यार्थी केंद्रित उपक्रमांचे आयोजन व त्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग म्हणजे विद्यार्थ्यांवर आधारित या ठिकाणी एकूण साठ गुण आहेत. त्याचबरोबर ब शाळा व्यवस्थापनाकडून आयोजित उपक्रम व त्यातील विविध घटकांचा सहभाग यासाठी एकूण गुण आहेत चाळीस. अशा पद्धतीनं साठ आणि चाळीस शंभर गुणांचं मूल्यांकन या ठिकाणी होणार आहे. ते आपण सविस्तर आणि थोडक्यामध्ये पुढे पाहूयात कसं आहे ते. या ठिकाणी विद्यार्थी केंद्रित साठ गुणांचे गुणांकन पाहणार आहोत आपण. पहिला आहे शाळा व परिसराचे सौंदर्यीकरण, यासाठी गुण नाही दहा. विद्यार्थ्यांमार्फत वर्ग सजावट, शाळा सजावट दोन गुण. शाळेच्या आवारात पर्यावरण संरक्षणास हातभार लावणाऱ्या वृक्षांचे रोपण म्हणजे वृक्षारोपण व संवर्धन तीन गुण. शाळेची इमारत संरक्षण भिंत रंगरंगोटी दोन गुण आणि बोलक्या भिंती तीन गुण.
दोन, विद्यार्थ्यांचा विविध उपक्रमातील, व्यवस्थापनातील व निर्णय प्रक्रियेतील सहभाग. या ठिकाणी विद्यार्थी मंडळ बालसंसद स्थापन असेल तर दोन गुण. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांचा सहभाग अंमलबजावणी दोन गुण. त्याचबरोबर परसबाग निर्मिती तीन गुण. मेरी माटी मेरा देश यामध्ये विद्यार्थी सहभाग तीन गुण. बचत बँक किंवा बँकेचं व्यवस्थापन या पद्धतीने विद्यार्थी सहभाग असेल तर दोन गुण आणि नवसाक्षरता अभियानातील शाळेत सहभाग तीन गुण. अशा पद्धतीने पंधरा गुणांचं गुणांकन आहे. तीन, शैक्षणिक गुणवत्ता व व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक अवांतर उपक्रम यासाठी आहेत गुण दहा. यामध्ये कसं आहे पहा गुणदान. विद्यार्थ्यांच्या शाळेतील उपस्थितीचे प्रमाण दोन गुण. महावाचन चळवळीतील विद्यार्थ्यांचा सहभाग दोन गुण. तसेच वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन त्यामध्ये सहभाग तीन गुण. N C C scout guide यामध्ये सहभाग तीन गुण. चार, शाळेची इमारत व परिसरात स्वच्छता दहा गुण. स्वच्छता मॉनिटर अभियान टप्पा दोनमधील सहभाग. पाच, राष्ट्रीय एकात्मतेस प्रोत्साहन देण्याबाबतचे उपक्रम पाच गुण. यामध्ये इतर राज्यातील पोशाख, खानपान, पेहराव, सण उत्सव याबद्दल सादरीकरण पाच गुण आहेत. त्यानंतर सहावा आहे पहा विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन, यात अधिकाधिक देशी खेळांना प्राधान्य दहा गुण असे विद्यार्थी केंद्रित साठ गुण आहेत. त्यानंतर शाळा व्यवस्थापन आधारित उपक्रम जे आहेत त्याचे चाळीस गुण कसे आहेत ते पाहूयात. ब, शाळा व्यवस्थापनाकडून आयोजित उपक्रम व त्यातील घटकांचा सहभाग. यामध्ये पहिला आहे आरोग्य, यासाठी गुण आहेत पंधरा. यामध्ये पहिला विद्यार्थ्यांची सर्वसाधारण तपासणी म्हणजे आरोग्य तपासणी पाच गुण. शाळेत प्रथमोपचार पेटी असेल तर दोन गुण. विविध आजारावरती व्याधीवरती तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन तीन गुण. किशोरवयीन विद्यार्थ्यांसाठी मासिक पाळी व्यवस्थापन संदर्भात समुपदेशन सत्र तीन गुण. हात धुण्याची योग्य प्रात्यक्षिक सुविधा दोन गुण. अशा पद्धतीने पंधरा गुण आहेत. दोन, आर्थिक साक्षरता व कौशल्य विकास यासाठी दहा गुण आहेत. यामध्ये आर्थिक साक्षरता रुजवण्यासाठी यू पी आयचा वापर करताना घ्यावयाची काळजी याबाबत त्या क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शनपर व्याख्यान ठेवणे पाच गुण. त्यानंतर व्यवसाय शिक्षण देणारे ज्या काही संस्था वगैरे असतील त्यातील व्यक्तींचे मार्गदर्शन, प्रवेश प्रक्रिया याबद्दल माहिती पाच गुण. तीन, एकूण गुण आहेत पाच. शैक्षणिक उठावासाठी गुण तीन आहेत. शाळा व्यवस्थापन समितीने पार पडलेले अन्य कोणतेही प्रभावी कामकाज यासाठी दोन गुण आहेत. चार, तंबाखूमुक्त शाळा यासाठी एक गुण. प्लास्टिकमुक्त शाळा दोन गुण. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेतील शिल्लक धान्याची विल्हेवाट लावण्याची पद्धत उपक्रम अभिनव यासाठी दोन गुण असे पाच गुण आहेत. त्याचबरोबर त्यानंतर जे आहे उपरोल्लेखित विद्यार्थी केंद्रित उपक्रम तसेच माजी विद्यार्थी पालक मेळावे यातून आपण शाळेसाठी काय सहभाग घेतला यासाठी पाच गुण. एकंदरीत गुणदान पद्धती आपणास स्पष्ट झाली असेल. यानंतर महत्त्वाचा भाग, या स्पर्धेत अभियानात भाग घेणाऱ्या शाळांना कोणकोणत्या प्रकारची बक्षिसे आहेत. तालुका स्तरावरती मूल्यमापन झाल्यानंतर ज्या प्रथम तीन क्रमांकाच्या शाळा येणार आहेत त्यामध्ये प्रथम क्रमांकाला तीन लाख, द्वितीय क्रमांक दोन लाख आणि तृतीय क्रमांकासाठी एक लाख रुपये बक्षीस आहे. त्यानंतर जिल्हा स्तरावरती प्रथम तीन क्रमांकांना आहे अकरा लाख, पाच लाख, तीन लाख रुपये. विभाग स्तरावरती प्रथम तीन क्रमांकांना आहे एकवीस लाख, अकरा लाख, सात लाख. आणि राज्यस्तरावरती आहे प्रथम तीन क्रमांकांना आहे पहा एकावन्न लाख, एकवीस लाख आणि तिसरे बक्षीस आहे अकरा लाखांचे. अशा पद्धतीने भव्य आणि दिव्य असं हे अभियान आहे आणि शाळांसाठी खूप चांगल्या पद्धतीचं हे अभियान आहे आणि यामध्ये आपण सर्व शाळांनी सहभाग नोंदवावा. तसेच व्हिडिओ आपण इतर सर्व शाळांपर्यंत पोहोचवावा. चॅनलला सबस्क्राईब करावे, लाईक करावे. धन्यवाद.